अमरावतीकरांनो, दहा लाखापासून तुमचा स्वतःचा प्लॉट पनपालिया बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन आले आहेत. बडनेरा येथे नारायण नगर फेज वनच्या यशस्वी उपक्रमानंतर नारायण नगर फेज टू, YavatmalRoad टच असलेले लेआउट, एक हजार ते बाराशे स्क्वेअर फुटाचे एन ए प्लॉट्स विक्रीसाठी उपलब्ध. सर्व सुविधायुक्त लेआउट, कॉन्क्रीट रस्ते, इलेक्ट्रिक लाईन, ड्रेनेज system, ट्री प्लांटेशन, corner पूल, तसेच या अम्युनिटीज सुद्धा एंट्रन्स गेट, मंदिर, चिल्ड्रन गार्डन, ओपन जिम, गाझेबो, कल्चर स्पॉट, लॉन, जॉगिंग ट्रॅक, अमरावती एअरपोर्ट, बडनेरा रेल्वे स्टेशन आणि बडनेरा बस स्टँड पासून अगदी पाच मिनिटांच्या अंतरावर. फक्त अकरा हजार मध्ये बुकिंग सुरू व मोजकेच प्लॉट शिल्लक. तर या लेआउटला कसे पोहोचायचे? अमरावती रोड वरून सरळ आल्यावर, बडनेरा बस स्टँड जवळून थोडं सरळ आल्यावर यवतमाळ रोड वरून डावीकडे वळा. रूटला सरळ फॉलो करत आल्यावर काही अंतरावरच तुम्हाला हे लेआउट दिसेल. तर आजच तुमचा प्लॉट बुक करा आणि साईट व्हिजिटसाठी संपर्क साधा.